विमान 625 फुटांवरून हॉस्पिटलवर कोसळलं, 15 डॉक्टर जखमी, रुग्णालयाचा TB विभाग उद्ध्वस्त. गुजरातच्या अहमदाबाद एअरपोर्टवरून उड्डाण केलेल्या एअर इंडियाच्या विमानाचा गुरुवारी दुपारी भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये एअर इंडियाचे बोईंग ड्रीमलायनर विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. या विमानाने दुपारी 1 वाजून 31 मिनिटांनी अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केले. त्यानंतर 1 वाजून 38 मिनिटांनी विमानाचा शेवटचा सिग्नल नियंत्रण कक्षाला मिळाला. त्यानंतर हे विमान मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या भागात कोसळले. विमान कोसळल्यामुळे मेघानी नगरमध्ये अनेक इमारतींचे नुकसान झाले. हा भाग दाट लोकवस्तीचा होता, त्यामुळे विमानातील प्रवाशांसोबत मेघानी नगरमधील नागरिकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जाते. हे विमान खाली कोसळण्यापूर्वी हवेत तब्बल 625 फुटांवरून उड्डाण करत होते. त्यानंतर विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असावा आणि या विमानाचे वैमानिक सुमित सबरवाल यांनी हवाई नियंत्रण कक्षाला आपत्कालीन कॉल केला. मात्र मदत करण्यापूर्वी हे विमान मेघानी नगरमध्ये कोसळले. मेघानी नगरमध्ये अनेक इमारती आहेत, त्यापैकी एका रुग्णालयाच्या इमारतीवर हे विमान कोसळले. यामध्ये रुग्णालयाचा TB विभाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. तसेच रुग्णालयातील 15 डॉक्टर आणि काही रुग्ण जखमी झाले आहेत. सध्या मेघानी नगरचा संपूर्ण भाग सील करण्यात आला आहे. या ठिकाणी केवळ अग्निशमन दल, NDRF, बचावकार्य करणाऱ्या पथकांना प्रवेश आहे. विमान पडलेल्या भागातून इमारतींमध्ये असलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. विमान कोसळल्यानंतर प्रचंड मोठा स्फोट झाला. या हादऱ्याने मेघानी नगरमधील इमारतींना तडे गेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Ahmedabad.